नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आपण उपसरपंच माया पसोटे यांच्या घरी आलेलो आहोत. तर ह्यांच्या गया गाब लागत नव्हत्या म्हणून आपल्याकडून भरवून घेतलेल्या आहेत. तर त्यांच्याकडून माहिती विचारावं वाटलंच तर हां बोला.
काही नाही, आता हे गायला 9 महिना चालू आहे.
हां.
पहिल्यांदा जवळ 5-6 वेळा पलटी आणली आणि इकाव म्हणत होतो डोक्यात, काय उपयोग नाही म्हणलं, काय गोरा धंद्या सध्या असं जर पलटी आणाल तर प्रत्येक 200-300 200-300 200 रुपये 250 रुपये भरवाय चाललं, इंजेक्शनला चाललं.
हं. हां. हं.
आणि परत असं सहज आपलं मोबाईलवर बघत बघत तुमचं ते युट्यूबवर दिसल्यामुळं एकदा रिटर्न आपलं बघावं तर म्हणलं डॉक्टर आपण चेंज करूया म्हणलं.
हं.
आता पहिला डॉक्टर आपला XYZ कोण गाशी ना, पण आता जर चेंज करून म्हणलं एकदा बघावं तर सुरुवातीला आला तुम्ही डायरेक्ट भरवायला, तर तुम्ही म्हटला किती वेळा, तर मी म्हणलं 4-5 वेळा भरले म्हणलं आणि काय गाव लागे नाही.
हं. हं.
तुम्ही म्हटलं काय कोटा धुलाय, कोटा पेन धुलाय म्हणलं, इंजेक्शन वगैरे काय एकदा 300ची काय 200 600 जास्त इंजेक्शन दिली म्हणलं, बर्फात दारून ठेवलं पण काय शिक्षित झालं नाही म्हणलं. मग ठीक आहे, तुम्ही म्हटलं एकदा मग आपल्याकडे एकदा भरू तू आणि बघू ह्याच्यावर काय अडचण नाही. ठीक आहे म्हणून त्यावर भरवली. आता 9 महिना चालू आहे.
बरं ठीक.
असे आपले 9 गाय आहेत त्या.
अशा किती गुरं आहे ती?
9 गाय होय, 9 9 आता समजा होय.
9. 9 9 गाय.
आता एक येईल, एक ही तर एवढी गाय दमवत होती, ही भयंकर दमवत होती.
दाखवा चला. हं.
हिला पण लय असं म्हणजे कोर्टात तुला नाही
किती वेळा भरवले होते आतापर्यंत?
आता नाही, पण तुम्ही भरलेलंच नाही पहिल्यांदा. हा, पहिल्यांदा 5-6 वेळा भरली होती, जाऊन तिकुंड्यानं औषध जाऊन आणलं, तिकुंड्यानं औषध आणलं, हे केलं, पण तुम्ही आता भरवली आणि ती फक्त त्याची बाटली काय पाजा म्हटला तेवढेच.
हां, त्याच्या आधी 5-6 वेळा भरवले. हां, ते त्याच्यावर गाब लागली, गाब लागली त्याच्यावर.
होय, गाब लागली त्यावर गाबाला तर येईल आता 14 लिटर दूध पिते.
होय.
पाडी ही 16,000 रुपयाला पाडी आणली.
हं.
मग तुम्ही भरल्यापासून आपली त्यावर गाबच लागली. तुम्ही म्हणला नाही लागला तर मी 32,000 रुपये देणार आहे म्हणला, काय अडचण नाही.
हां.
ही पण लागली काय अडचण नाही. मग दुसरी आपली पहिल्यावर पाडी फेल गेलीच नाही, हे झाली. हिने 3 वेळा पलटी आणली होती, 3 वेळा.
किती वेळा? 3 वेळा. बर.
हिला आता 9 महिना चालू आहे.
नवा.
तवा हिला पण 9 महिना चालू आहे.
हिला बी नवा आहे का?
हिने 4 वेळा पलटी आणली होती, 4 वेळा.
किती? 4 वेळा.
होय.
9 महिना आहे का? आणि पहिल्यावर पाड्या कुठे आहेत?
पहिल्यावर पड्या पलटायला.
ते भरवलेत ना, गाब लागले तर
होय, एक आता एक इले.
गेले ना
होय, ही इले, ही आदतमध्येच इले.
आदतमध्ये.
पहिल्या स्टार्ट पहिल्यांदाच भरली.
पहिल्यांदाच भरवले ना?
तुम्ही आला डायरेक्ट, मी म्हटलं भरूया का नाही बारकाय, तुम्ही म्हटलं काय नाही असू दे चांगलं, ह्याला कुठं पेणी वगैरे चारत वायपट जाईल म्हणला, भरवलेलं लागेल म्हणला, काय पहिल्या स्टार्टिंगलाच घाबराली.
हां, भरवले पहिल्या स्टार्टिंगला लागले.
मग आता ही जी आहे ही सुटकाना आपण तुम्ही म्हणला जरा चांगलं मॉडेल 2,500 रुपये चांगलं शिम आहे, लगे ह्याला लगेच नाही भरवणार म्हणताना हे केलंय.
हां.
आता तुम्ही भरवून 1 महिना झाले.
होय. गाब आहे.
हा, त्यावर काय परत पलटी नाही, काय नाही, चांगलं नाही, नाही बळच नाही, काय नाही.
परत बळसली नाही.
हिला किती झालं?
हे आता येऊन एक महिना झाले.
महिना झाला. आपणच भरवली?
होय, तुम्हीच भरलेले. जवळजवळ तुमच्या काही 9 भरलेले बा.
हां.
9 जण 9 जण सक्सेस झाले, काय अडचण नाही.
9 जण सक्सेस आहेत. असा सपोर्ट राहू द्या.
नाही नाही नाही. आणि जसं तुम्ही जी हे केल्यापासून आपलं म्हणजे भरवाय बाबतीत, ह्या बाबतीत आणि लय खर्चा बाबतीत कमी झाले प्रमाण म्हणजे.
होय.
हा, नाहीतर सारखं पैसेच वायपट जायचं.
होय.
हा, मग एक थोडक्यात पायगुणच चांगला असं म्हणतोय मी तर म्हणाल. <laughs> बऱ्यापैकी खर्च कमी झालाय.
होय.
पहिला असं डॉक्टर रोज सारखं हायस 4 दिवसात, 5 दिवसात, 15 दिवसात. आता असं कवचित कुठं तर मग गाय एखाद्या बार गाय फुगली, जास्त वैरण्या मकतले गवत बिवत, त्यामुळे असं वापरले असं आहे. शक्यतो ही.